जिल्ह्यात नशामुक्तीचा संदेश सर्वदूर पोहोचवण्यासाठी आणि समाजात जनजागृती करण्यासाठी एकोणतीस सप्टेंबरपर्यंत नशामुक्ती प्रबोधन पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. नशामुक्त कोल्हापूर हा नारा देत प्रत्येक जिल्हावासियाने या उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे. या पंधरवड्याच्या नियोजनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली, ज्यात विविध जनजागृती कार्यक्रमांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत नशामुक्तीचा संदेश समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचवण्यासाठी विविध कार्यक्रमांचे सविस्तर नियोजन करण्यात आले. समाजातील तरुण पिढी आणि सर्वसामान्य नागरिकांना व्यसनाधीनतेच्या दुष्परिणामांबाबत जागरूक करणे आणि नशामुक्त जीवनशैलीला प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यासाठी नशामुक्ती शपथ, प्रबोधनात्मक व्याख्याने, नशामुक्त रन, सायकल रॅली, समुपदेशन शिबिरे, प्रभात फेरी, पथनाट्ये आणि महाविद्यालय स्तरावरील विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालये, कार्यालये आणि सार्वजनिक ठिकाणी सामूहिक नशामुक्ती शपथ घेतली जाईल, ज्यामुळे नागरिकांमध्ये नशामुक्तीचा संदेश प्रभावीपणे पोहोचेल. तज्ज्ञ व्यक्तींकडून व्यसनाच्या दुष्परिणामांबाबत व्याख्याने आयोजित केली जाणार आहेत. तरुणांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी आणि नशामुक्तीचा संदेश देण्यासाठी नशामुक्त रन आणि सायकल रॅलीचे आयोजन होणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.